नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पिकलेल्या केळापासून हलवा बर्फी. तर बरेच वेळा आपल्याकडे केळं शिल्लक राहतात, पिकून जातात, मग टाकून देण्याऐवजी त्याचे आपण बर्फी करून लहान मुलांसाठी अगदी छान असा व्यवस्थित बर्फीचा प्रकार आपण बनवणार आहोत. तर ती बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते आता आपण पाहूया. तर ही पिकलेली 6 केळे घेतलेत, बदामाचे काप करून घेतलेत, मगजबी आहे, तूप, साखर, सुंठ, वेलची पावडर आहे, खसखस आणि हे बदाम घेतलेत हलव्यामध्ये टाकायला. तर आपण बघूया कसं करायचं हलवा तो. हे केळे आता आपण सोलून त्याचे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे केळं चिरून घेते या भांड्यामध्ये. तर याची आपण आता पेस्ट करून घ्यायचे. ही आता आपण पेस्ट बनवून तयार केलेली आहे. तर आता आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. आता मी गॅस चालू करते. थोडंसं कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायचे, तूप टाकायचं नाहीये, अशी मोकळीच भाजून घ्यायची आपल्याला.
थोडीशी गरम झाली की काढून घेऊया. मी आता ही खसखस काढून घेते. त्याच्यानंतर आपण थोडंसं तूप घालायचं आहे. हे जे बदाम घेतले हलव्यात टाकायचे ते भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते. कच्चं पण टाकू शकता, पण भाजल्यानंतर खूप छान लागतं. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. आता मी काढून घेते. आता आपण 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यानंतर जी आपण पेस्ट केली होती ती घालायची. हे आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपात भाजून घ्यायचं आहे. स्लो फास्ट असा गॅस करत भाजून घ्यायचा आहे 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित. मंद आचेवरतीच व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हा खाली लागू द्यायचं नाही, सतत हलवत राहायचंय. सतत ढवळून त्याचा जो कच्चा पण आहे ते घालवायचं आहे आपल्याला. पूर्ण आटवून घ्यायचं आहे ते. त्यानंतर थोडंसं आपण तूप घालायचं आहे. थोडं थोडं घालायला आपण शिजवून घ्यायचं आहे हलवा.
सगळीकडे त्याचा सुगंध पसरलेला आहे. हलवा आता आपला तूप सोडायला लागलेला आहे. थोडंसं अजून शिजवलं म्हणजे आपला हलवा तयार होईल. अजून एक चमचा मी त्याच्यामध्ये तूप ॲड करते. त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे तूप. तर आपला हलवा थोडासा फोल होतोय, तर अजून थोडा शिजला पाहिजे, अजून काचेसारखं त्याला टेक्स्चर आलं पाहिजे. थोडं अजून शिजू द्यायचं आहे. तर आता आपला हलवा हा एकत्र यायला लागलेला आहे, गोळा बनायला लागलेला आहे त्याचा. आता अजून थोडंसं शिजू द्यायचं आहे. हा शिजवण्यासाठी 15-20 मिनटं मला लागली. तर अजून त्याच्यानंतर अजून गोळा पूर्ण होईपर्यंत आपल्याला थोडं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल.
आता आपला हा गोळा तयार आहे. तूप सोडू लागलेला आहे हलवा, म्हणजे तयार झालेला आहे. आपलं पूर्ण गोळा तयार झाला आहे. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. तर आता मी ह्या टीन घेतलाय, केकचा टीन, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते. तूप लावून घ्यायचंय म्हणजे चिटकणार नाही. त्याच्यामध्ये आपण हे जे भाजून घेतलेले होते बदाम ते टाकायचे. सुंठ वेलची पावडर टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, तर साखरेचं पूर्ण वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण शिजवला की मग काढून घ्यायचं आहे. पूर्ण शिजवून घेऊया ह्याला. सुंठ वेलची पावडर टाकल्याने स्वाद एकदम छान येतो. तर आता हे काढून घ्यायचं आहे आपण. मी गॅस बंद केलाय, आता मी काढून घेते. मी केकच्या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सेट करायला ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला मगज बी आणि बदामचे काप टाकायचे. त्यानंतर जे भाजून घेतलेली खसखस आहे तीही आपल्याला टाकायची. थोडंसं हळूवारपणे असं प्रेस करून घ्यायचं आहे.
पूर्ण थंड झाला की आपण त्याचे काप करणार आहोत. जे आपण थंड करायला ठेवलेला होता बर्फी, ती आता पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता ते काप करून घ्यायचे आहेत आपण. आता मी प्लेटमध्ये काढून घेतले, आता त्याला व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. तर आपण ही बर्फी कट करून घेतलेली आहे, व्यवस्थित कट केलेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे, दिसताना खूप छान दिसत आहे. पिकलेल्या केळापासून आपण बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.